नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांना थकीत फरकाची देयक रक्कम एक रकमी त्वरित द्यावी या मागणीसाठी एसटी कर्मचारी एकता संघर्ष समितीची सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. सांगली शासकीय परिपत्रकातील निर्णयाची 2016 ते 2024 दरम्यान झालेल्या वेतन वाढीनुसार फरकाची रक्कम एक रकमी आणि त्वरित मिळण्याबाबत सेवानिवृत्त एसटी कर्मचारी एकता संघर्ष समितीच्या वतीने येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना वरील कालावधीतील फरकाची देयक रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा आणि ही सर्व रक्कम एक रकमी द्यावी अशी मागणी करण्यात आली. अनेक सेवानिवृत्त कर्मचारी हे वयोवृद्ध झाले असून काही जणांचे देहावसान झाले आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाने त्वरित निर्णय घेऊन वयोवृद्ध एसटी कर्मचाऱ्यांना आणि दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना देयक फरकाची ही रक्कम एक रकमी द्यावी अशी मागणी करण्याचे निवेदन हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सादर करण्यात आले आहे. या आंदोलनासाठी एसटी सेवानिवृत्त कर्मचारी विलास यादव, गजानंद कोळेकर, LD Sawant, Avinash Mohite, Vilas Chavan, Rajendra Pawar, RD Yelmali, Makarand Kulkarni व अनेक सेवानिवृत्ती कर्मचारी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर. पाहत रहा CBS news Marathi.
ST Sangli विभागातील 2016पासून जे सेवानिवृत्त एसटी कर्मचारी झाले, त्यांची जे दोन करार झालेले आहेत, कामगार करार 2016 ते 2020 आणि 2020 ते 2024 यामधली जी थकबाकीची रक्कम आहे ती त्यांना ताबडतोब अदा केली जावी. कारण आता हा एसटी कर्मचारी सेवानिवृत्त तो एसटीतून बाहेर पडलेला आहे, तर त्याला जे रक्कम मिळणारी आहे ती रक्कम शासनाने, प्रशासनाने ताबडतोब एक रकमी द्यावी, जेणेकरून आम्हाला त्याचा उपयोग होऊ शकेल. कारण हे सर्वजण आम्ही मंडळी आम्ही वृद्ध म्हणजे वयस्कर झालेलो आहोत आणि सातत्यानं आम्ही या एसटीकडे आम्ही पाठपुरावा करू शकत नाही की शासनानं या थकबाकीचं लवकरात लवकर तरतूद करावी.